नमस्कार बांधवांनो, जो मराठा समाज जगाचा पोशिंदा आहे, तो जग पोसवण्याचं काम करतो, जगाला पूर्ण अन्नधान्य पुरवायचं काम करतो. आज त्याच मराठा समाजाला उपाशी ठेवण्याचं काम इथलं सरकार, इथली व्यवस्था करत आहे. कारण जो काय मराठा आरक्षणाचा जो काय आंदोलन आहे, तो मोर्चा मुंबईला गेलेला आहे, त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांची गैरसोय करण्याचा प्रयत्न इथल्या सरकारने केलेला आहे. अक्षरशः त्यांना पूर्ण पाणी बंद केलेलं आहे, त्यांना जेवणाची सोय पूर्ण बंद केलेली आहे. जे काय तेथील आझाद मैदानाजवळचे जे काय हॉटेल्स असतील, जेवणाचे जे काय गाड्या असतील, ते पूर्णपणे सरकारने बंद केले आहेत. पुन्हा शौचालयाची व्यवस्था पूर्ण त्या ठिकाणी, पूर्ण शौचालय जे काय तिथले आहे तिथं लॉक लावायचा प्रयत्न केलेला आहे. तिथून पुन्हा त्याचं पाणीही बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरून पुन्हा पाऊस चालू असल्याने त्या ठिकाणी त्यांना व्यवस्थित राहण्याची सोय नाही, त्याच्यामुळे रेल्वे स्टेशनवरती सर्व मराठा बांधव त्या ठिकाणी थांबलेले आहेत. त्या ठिकाणी काही ठिकाणी तर स्वतःच्या गाडीमध्ये झोपलेले आहेत. त्याच्यानंतर पाऊस चालू असल्याने त्यांना जेवणही बनवता येत नाही आणि जेवण बनवायला गेलं तर त्या ठिकाणी जेवणसुद्धा बनवून देत नाहीत. अशी म्हणजे मुद्दामून सरकार हे हाल करण्याचा समाजाचे प्रयत्न करत आहे. पण हे असतानाही त्या ठिकाणी काही मराठा उद्योजक त्या ठिकाणी आपल्या मराठा समाजाला म्हणजे या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये जे काही शौर्यवाडा तुम्ही हॉटेल तर तुम्हाला माहीत असेल, हॉटेल शौर्यवाडा याचे मालक विकास हांडे यांनी त्या ठिकाणी स्वतः आणि अजून Maxx उद्योग समूह जे काही आपलं मेन्सवेअर असेल याच्या जे अनेक शाखा महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या व्यक्ती जे उद्योजक आहेत सचिन नरवडे पाटील यांनी त्या ठिकाणी मराठा समाजासाठी त्या ठिकाणी 5000 पाणी बॉटल ह्या शौर्यवाडा हॉटेल यांच्यातर्फे दिलेल्या आहेत. जरी आपण म्हणलं असेल 5000 तर ह्या छोट्याशा आहेत, पुरणार पण नाही, परंतु ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पाहायला गेलं तर आपण जरी एक पाणी बॉटल 10 रुपयाला जरी पकडली तरी 50,000 रुपये त्या पाणी बॉटलचा खर्च होतो आहे. तरी पण ही काही छोटीशी गोष्ट नाही, कारण समाजासाठी ते काही ना काही प्रयत्न करत आहे, फुल ना फुलाची पाकळी देत आहेत. त्यासाठी अजून त्यांनी 9-10 टेम्पोसुद्धा त्या ठिकाणी जेवणाचे घेऊन मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी आज पोहोचतीलच त्या ठिकाणी. आणि त्यांनी खूप त्या ठिकाणी समाजाला जेवढं आपल्या परीने जेवढी मदत करता येईल त्यासाठी अनेक प्रयत्न करत आहेत. तसेच त्याचप्रमाणे आपणही समाजाचं काहीतरी देणं असलं पाहिजे. या अनुषंगाने जे काही मराठा मोठमोठे उद्योजक आहेत त्यांनी समाजासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे काही मुंबईमध्ये मराठा समाजाचे जे काही आंदोलकांचे जे काही हालचाल आहे त्यांच्यासाठी मदतीचा नक्कीच प्रयत्न करा. कारण आज ना उद्या ह्याचे आपल्याला जे काही गोरगरीब मराठा समाज आहे त्यांचे कुठं ना कुठं लेकरं त्यांच्या आरक्षण जर मिळाल्यानंतर कामी येईल. ज्या ठिकाणी शिक्षणामध्ये ज्या ठिकाणी लाख लाख रुपये भरावं लागत आहे त्या ठिकाणी त्यांना कुठेतरी फीसमध्ये सवलत मिळेल यासाठी हा अनेक वर्षापासूनचा हा लढा चालू आहे. पण ह्या लढ्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद ह्यावेळेस खरंच मिळालेला आहे. पूर्णपणे मुंबई जाम करण्याचं काम मराठा बांधवांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व मराठा समाजाचे मी मनपूर्वक आभार मानतो, कारण एवढ्या तुम्ही उत्साहाने त्या ठिकाणी मुंबईमध्ये तुम्ही आलात, कारण स्वतःच्या कुणी कुणाला पैसा न देता स्वतःच्या स्वखर्चाने सर्व हे मराठा बांधव आलेले आहेत. कारण सर्व आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी या ठिकाणी ते सर्व जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्व मराठा समाज आलेले आहेत. पण त्यांचे जे काही हाल त्या ठिकाणी चालू आहेत, सरकार करत आहेत, ते सरकार पूर्णतः सरकारचा मी जाहीर निषेध करतो. पण सर्व मराठा बांधवांना ते जे काही उद्योजक आहेत त्यांना विनंती आहे की जेवढे आपल्याला परीने ज्या ठिकाणी 5,000 ऐवजी त्या ठिकाणी 500 का होईना, त्या ठिकाणी 500 पाणी बॉटल असेल किंवा 1000 पाणी बॉटल असेल, जेवढे आपल्याला जेवणाची सोय करता येईल तेवढं प्रयत्न सर्व मराठा उद्योजकांनी करावं. कारण जो व्यक्ती ज्याच्याकडे साधी मोटरसायकलसुद्धा नाही, ज्याचं घर पत्र्याचं घर आहे, त्या ठिकाणी जो व्यक्ती जर आपल्या एवढ्या 6 कोटी समाजासाठी काम करू शकतो तर आपण का करत नाही? ह्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे की आपण काहीतरी एवढे मोठे उद्योजक आहेत, त्यांच्याकडे मोठमोठ्या कंपनीज आहेत, मोठमोठ्या फॅक्टरी आहेत, त्यांनी विचार केला पाहिजे की आपण थोडंफार का होईना समाजासाठी आपण काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त मदत करा हे सर्व आणि सर्व उद्योजकांना मी विनंती करतो. आणि हे शौर्यवाडाचे मालक विकास हांडे पाटील आणि मॅक्स उद्योग समूहाचे उद्योजक सचिन नरवडे पाटील यांचे मनपूर्वक मी आभार मानतो, कारण तुम्ही पुढाकार घेतला की आपल्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. आणि असा सपोर्ट तुम्ही समाजाशी राहू द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.